नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामींची सेवा करत राहा. 27 तारखेला आहे गणेश चतुर्थी. सगळ्यांच्या घरी गणपती बाप्पा विराजमान होणार आहे. गणपती बाप्पांचं आगमन या दिवशी होणार आहे. त्याचबरोबर श्रीपाद श्री वल्लभ प्रभूंची देखील जयंती या दिवशी आहे. 33 कोटी रुद्रांचा अधिपती श्री गणपती देवता आहे. याच कारणाने आपल्यातील गणपती तत्वास योग मार्गाने दर्शविण्यासाठी श्रीपाद प्रभूंनी आपला अवतार गणेश चतुर्थीच्या या मंगलदिनी या भूमीवर घेतला. यासाठी श्रीपाद प्रभूंची अर्चना स्मरण करणाऱ्या साधकांना 33 कोटी रुद्रांचा अनुग्रह प्राप्त होतो. या दिवशी जो कोणी श्रीपाद श्रीवल्लभांची सेवा करतो त्यांना 33 कोटी रुद्र केल्याचा अनुग्रह प्राप्त होतो. तर या दिवशी आपल्याला श्रीपाद श्रीवल्लभांची जयंती साजरी करायची आहे घरच्या घरी. तर ते कोणत्या पद्धतीने कोणती सेवा आपण या दिवशी करायची आहे? गणपती बाप्पा तर विराजमान या दिवशी होणारच आहे, पण या दिवसापासून आपण एक नवीन सुरुवात आपल्या सेवेसाठी देखील करू शकतो. तर भाद्रपद महिना सुरू होत आहे. भाद्रपद महिन्याला प्रारंभ झालेला आहे. श्रावण महिना संपलेला आहे. चालू वर्षातील आणि आयुष्यातील 30 दिवस वजा झालेले आहेत. ज्यांची नित्यसेवा सुरू नाही किंवा बंद पडली किंवा कधी होत नाही तर त्या सर्वांनी स्वामींना विनंती करून नित्यसेवेला या दिवसापासून सुरुवात करावी. विशेष म्हणजे आपल्या श्रीपाद श्री वल्लभ महाराजांच्या जन्मोत्सव आणि पूजनीय पूर्वजांच्या स्मृतीचा सेवा कालावधी असलेल्या पितृपक्ष असलेला महिना ज्याप्रमाणे आपल्याला जेवणासाठी वेळ काढावा लागत नाही त्याचप्रमाणे नित्यसेवासुद्धा न चुकता सहजपणे व्हायला हवी. तेव्हा सर्वांनी 3 अध्याय व 11 माळ श्री स्वामी समर्थ जप ह्या नित्यसेवेला अवश्य सुरुवात करावी व महिना अखेर म्हणजेच भाद्रपद अमावस्येला स्वामींसमोर बसून आपल्या सेवेचा हिशोब देखील स्वामींना सांगावा. असे सांगावे की स्वामी महाराज, नित्यसेवा सुरू करत आहे, तुम्ही पूर्ण करून घ्या. कुठेही असलो कसाही असलो तरी नित्यसेवा करून घ्या, अशी स्वामींना विनंती करून संकल्प करा. भाद्रपद महिन्यातील पितृपंधरवड्यात आपण आपल्या पूर्वजांचे श्राद्ध तर्पण स्मरण करणार आहोत. मृत्यू हे शाश्वत व अंतिम सत्य आहे आणि या जगात अमर कोणीही नाही. प्रत्यक्ष परमेश्वराला अवतार समाप्ती करावी लागते, मग आपण सजीव कोण? तर या भाद्रपद महिन्यापासून जे कोणी नित्यसेवा करत नाही किंवा ज्यांची नित्यसेवा बंद पडली आहे त्यांनी नव्याने सुरुवात करायला पाहिजे किंवा केली पाहिजे. तर श्रीपाद श्रीवल्लभांच्या जयंतीनिमित्त आपल्याला काही सेवा करायच्या आहेत, तर तेच तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. भाद्रपद शुद्ध चतुर्थी गणेश चतुर्थी म्हणजेच आपले आराध्य दैवत दत्तप्रभूंचा विशेष अवतार अखिलांडकोटी राजाधिराज दत्तप्रभू श्रीमन श्रीपाद श्री वल्लभ स्वामींची जयंती यंदा 27 ऑगस्टला बुधवारी तेही चित्रा जन्म नक्षत्रात आहे. श्रीपाद स्वामी माता सुमती महाराणीच्या पोटी उषकालात ज्योतिरूपात अवतरले. उषकाल म्हणजे सूर्योदयाचा समय. 27 ऑगस्टला महाराष्ट्रात सूर्योदय साधारणपणे 6:20 सुमारास आहे.
त्या अगोदर आपण आंघोळ वगैरे करून शुचिर्भूत होऊन निरंजन सुगंधित उदबत्ती प्रज्वलित करावी. घरामध्ये कापुरासह आरती तबक तयार ठेवावा. सुंठवडा म्हणजे सुंठ व साखर एकत्रित बारीक करावी. खडी साखर, फळं, काही मिठाई, साखर घातलेले दूध, श्रीफळ वगैरे नैवेद्य तयार ठेवावा. 6:30च्या अगोदर आपल्याला उठून शुचिर्भूत होऊन आंघोळ वगैरे सगळं आपलं आवरून नंतर आपल्याला पूजेसाठी तयार व्हायचं आहे. पूजेची तयारी आपल्याला अगोदर करून ठेवायची आहे. सुंठ आणि साखर याचा नैवेद्य आपल्याला श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींना दाखवायचा आहे. त्याचबरोबर खडी साखर, काही फळं, मिठाई, गोड दूध म्हणजे साखर घातलेलं दूध देखील आपण नैवेद्यरूपी ठेवायचं आहे. एक नारळ आपल्याला श्रीपाद श्रीवल्लभ जयंतीच्या दिवशी नारळ देखील आपल्याला नैवेद्यरूपी ठेवायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये दत्त महाराजांचा फोटो असेल, दत्त महाराजांच्या पादुका असेल तर चांगलंच आहे. त्या दिवशी दत्त महाराजांच्या फोटोंची आणि पादुकांची तुम्ही सेवा करायची आहे. जर तुमच्याकडे दत्त महाराजांचा फोटो, दत्त महाराजांच्या पादुका नसतील, स्वामींचा फोटो, स्वामींची मूर्ती, स्वामींच्या पादुका असतील तर त्याची देखील आपण सेवा करू शकतो. स्वामी आणि दत्त महाराज हे एकच आहेत, त्यांचाच अवतार आहे. तर स्वामींचा फोटो जर तुमच्याकडे असेल तर स्वामींच्या फोटोची तुम्ही अशा प्रकारे सेवा करू शकता. तर फोटोला तुम्हाला हार घालायची आहे. म्हणजे तुमच्याकडे हार असेल, फुले असेल तर मूर्तीला, फोटोला तुम्ही हार अर्पण करा. आणि बरोबर 6:20 सकाळी डाव्या हातात एक घंटा घ्यायचा आहे आणि त्या घंटाचा नाद करायचा म्हणजे घंटा वाजवायचा आहे. घंटा नाद करत करत आपल्याला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असा मोठ्याने गजर करायचे आहे. आणि उजव्या हातात आरती करून श्रीपादांना मिनिटभर आपल्याला ओवाळायचं आहे. एका हातात आपल्याला डाव्या हातात घंटा घ्यायची आहे. म्हणजे आपण जशा प्रकारे आरती करतो स्वामींची तशाच प्रकारे आपल्याला एक प्रकारची बरोबर 6:20 आरती करायची आहे. फक्त आरती करत असताना आपल्याला काय करायचं आहे, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे म्हणत म्हणत आपल्याला ती आरती स्वामी महाराजांना आपल्याला ओवाळायची आहे. त्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये आपण काय काय घेऊ शकतो हे मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. सुंठ, खडी साखर, दूध साखर किंवा फळं, मिठाई यामधील कोणत्याही एक जरी तुम्ही ठेवला तरी चालेल. तर अशा प्रकारचा नैवेद्य तुम्हाला ठेवायचा आहे. एक नारळ ठेवायचा आहे. त्यानंतर नैवेद्य दाखवून झाल्यानंतर दिवसभरामध्ये आपल्याला जसं शक्य होईल तसं श्रीपाद श्रीवल्लभ संपूर्ण चरित्रामृत ग्रंथातील श्रीपादांच्या जन्मासंबंधित 6वा अध्याय आहे. तो 6वा अध्याय आपल्याला या दिवशी वाचायचा आहे. आता श्रीपाद श्रीवल्लभांची जयंती आहे तर त्या दिवशी आपल्याला त्यांच्या जन्मासंबंधीचा जो 6वा अध्याय आहे तो अध्याय आपल्याला वाचायचा आहे.
तुम्हाला शक्य असल्यास या तिथीपासून, या दिवसापासून तुम्ही घरामध्ये रोज श्रीपादांची कुरवपूर क्षेत्रातील आरती म्हणायला देखील सुरुवात करू शकता. रोज या दिवसापासून तुम्ही श्रीपाद श्रीवल्लभांची कुरवपुरा जी आरती म्हटली जाते ती आरती देखील तुम्ही घरामध्ये दोन्ही वेळेला किंवा एक वेळेला म्हणण्यास घरामध्ये प्रारंभ करू शकता. तर ती आरती तुम्हाला गुगलवर मिळून जाईल किंवा एखाद्या धार्मिक दुकानाच्या म्हणजे धार्मिक दुकानामध्ये तेथील एका आरती संग्रहामधील पुस्तकामध्ये तुम्हाला ते मिळून जाईल. तर अशा प्रकारे आपल्याला या दिवशी गणेश चतुर्थीच्या दिवशी स्वामी महाराजांची अशा प्रकारे सेवा करायची आहे. सकाळी बरोबर 6:20 आपल्याला घंटानाद करत त्यांची आरती करायची आहे, गजर करायचा आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा अशा प्रकारे त्यांचा गजर करायचा आहे. तुम्ही अभिषेक देखील या दिवशी त्यांच्या मूर्तीवर, पादुकांवर तुम्ही घालू शकता. पंचामृताने, फक्त दुधाने अभिषेक तुम्ही आता कोणताही जर दिवस असेल, म्हणजे गुरुवार म्हणा, स्वामींची पुण्यतिथी, स्वामींचं प्रकट दिन, अशा विशेष दिवशी आपण स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक घालतोच. तर या दिवशी पण आपल्याला सकाळी स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालत असताना पुरुष सूक्त आणि श्री सूक्त म्हणत म्हणत आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर स्वामींना छान वस्त्र घाला, अत्तर लावा, सुगंधित अत्तर तुम्ही लावू शकता, हिना अत्तर लावू शकता. स्वामींना फुले अर्पण करा, हार अर्पण करा. तुम्हाला जशी सेवा स्वामींची आवडते, जसं स्वामींना सजवायला तुम्हाला आवडतं तशा प्रकारे तुम्ही स्वामींना सजवा. त्या दिवशी छानपैकी स्वामींना सजवून तुम्ही त्यांची सेवा करा. श्रीपाद, तुमच्याकडे जर श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथ नसेल तर मोबाईलवर, गुगलवर तुम्ही हे सर्च करून त्यामधील 6वा अध्याय या दिवशी वाचा. आणि माळा देखील तुम्ही जप करू शकता. तुम्हाला हा अध्याय वाचायचा नसेल, खरं तर हा अध्याय आजच्या दिवशी आपण वाचलाच पाहिजे. जर तुम्हाला शक्यच नसेल तर तुम्ही या दिवशी 3 माळा, 11 माळा, 21 माळा, 51 माळा अशा प्रकारे जप देखील करू शकता. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा तुम्ही जप करा. त्यानंतर आरती करा. संध्याकाळी देखील स्वामींची आरती करा. संध्याकाळी देखील त्यांना काहीतरी गोड घरामध्ये नैवेद्य बनवून नैवेद्य ठेवा. तर अशा प्रकारे आपल्याला या दिवशी श्रीपाद श्रीवल्लभांची सेवा करायची आहे गणेश चतुर्थीच्या दिवशी. काही थोडंफार तुम्ही अन्नदान देखील तुम्ही करू शकता किंवा पैसे दान करू शकता. या दिवशी कुठलीही सेवा जर तुमच्याकडून झाली नाही तर तुम्ही दान देखील करू शकता. तर अशा प्रकारे गणेश चतुर्थीच्या दिवशी श्रीपाद श्रीवल्लभांची अशा प्रकारे आपल्याला जयंती घरामध्ये साजरी करायची आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.